नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील साफसफाईचे काम करत असलेल्या सर्व जातीचे सफाई काम कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाड बर्वे कमिटीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काने नियुक्ती देण्याबाबत औरंगाबाद खंडपीठाचा महत्त्वपूर्ण निर्णय. महाराष्ट्रातील सर्व नगरपरिषद, नगरपंचायत, महानगरपालिकामध्ये सन 1972 पासून लाड व पागे समितीच्या शिफारसीनुसार अनुसूचित जातीमधील व इतर समाजातील एखाद्या सफाई कर्मचाऱ्याने स्वेच्छानिवृत्ती घेतल्यास, वैद्यकीय अपात्रता किंवा एखादा सफाई कर्मचारी सेवेत असताना मयत झाल्यास त्याच्या वारसांना वारसा हक्काने नियुक्ती देण्याबाबतची तरतूद करण्यात आली आहे. याबाबत नगर विकास विभाग यांनी दिनांक 24/2/2023 रोजी सफाई कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सर्व समावेशक आदेश काढला होता. परंतु माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी दिनांक 10/4/2023 रोजी दिलेल्या न्यायालयीन निर्णयानुसार दिनांक 24/2/2023 रोजीच्या शासन निर्णयास स्थगिती दिली होती. औरंगाबाद खंडपीठ हायकोर्टात रिट पिटिशन क्रमांक 3204/2023चे ने याचिका दाखल झाली. त्यामुळे सर्वच समाजाच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्काने दिल्या जाणाऱ्या नियुक्तीला स्थगिती दिली होती. महाराष्ट्र राज्य नगरपरिषद, नगरपंचायत व महानगरपालिका कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने व महाराष्ट्रातील अनेक संघटनांनी सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्काबाबतच्या नियुक्तीची पार्श्वभूमी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर भंगी, वाल्मिकी, मेहतर व अनुसूचित जातीमधील सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्क लागू करता येईल निर्णय दिला होता. परंतु आज ही साळी, माळी, धनगर, मराठा, कोळी, मुस्लिम, रामोशी, वडारी, वंजारी व इतर समाजाचे लाखो सफाई कर्मचारी वारसा हक्क पासून वंचित आहेत. यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून न्यायालयीन लढाई चालू होती. महाराष्ट्र राज्य नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समितीचे ज्येष्ठ कामगार नेते ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, अनिल जाधव आणि संतोष पवार हे संभाजीनगर उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद खंडपीठ येथे प्रत्येक तारखेला उपस्थित होते व आजही दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी दाव्याचे सरकारी ज्येष्ठ वकील गिरासे तसेच ज्येष्ठ वकील बाली विजयकुमार संकपाळ यांच्या समवेत उर्वरित राहिलेल्या साफसफाई करत असलेल्या सर्व जातीच्या सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काने नियुक्ती मिळावी म्हणून म्हणणे मांडण्यासाठी उपस्थित होते. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर खंडपीठ उच्च न्यायालयाने न्यायाधीश एस जे मेहर व मान्य एस बी म्होत्रे यांनी आज दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी या दाव्याचा अंतिम निकाल दिला असून यापुढे महाराष्ट्रातील जे सफाई कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून साफसफाईचे काम करीत आहेत, अशा सर्वच जातीमधील सफाई कर्मचाऱ्यांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्क लागू असल्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय आज दिल्याने राज्यातील गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांचा वारसा हक्काचा प्रश्न मार्गी लागला आहे.
आजच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्यातील लाखो सफाई कर्मचाऱ्यांना न्यायालयाने न्याय मिळवून दिला आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने आभार व्यक्त केले जात आहे. परंतु यात विशेष नमूद करावे असे वाटते की ॲडव्होकेट सुरेश ठाकूर यांचे वय 75 असूनसुद्धा महाराष्ट्रातील तमाम सफाई कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबत प्रत्येक तारखांना हजर राहून खंबीरपणे आपली बाजू मांडली होती. संघर्ष समितीचे नेते डॉक्टर DL Karad, advocate Santosh Pawar, Anilji Jadhav, advocate Sunil Walunjkar, प्राध्यापक LB Patil, Bhivaji Waghmare, Subhash Kadam, Ramdas Pagare यांनी राज्यातील जोपर्यंत महाराष्ट्रातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत न्यायालयीन व संघटना पातळीवर ही लढाई चालू ठेवली होती. त्यामुळे आज महाराष्ट्रातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना न्याय मिळाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने व सर्वच संघटनेच्या प्रतिनिधींच्या वतीने वरील सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे व त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव या ठिकाणी होताना दिसत आहे.